नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इंडियन ऑइलमध्ये निघालेल्या अप्रेंटिस पदाच्या जाहिराती. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये बघू शकता आपण, एकूणच अप्रेंटिस पदाच्या जागा आहेत त्या एक हजार सहाशे तीन रिक्त आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, एकूण ट्रेड अप्रेंटिस, टेक्निशियन अप्रेंटिस, पदवीधर अप्रेंटिस अशा प्रकारचे एकूणच तीन पदांसाठी ही अप्रेंटिसची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, एकूणच आपल्याला खास करून पदवीधर अप्रेंटिसचे हे महत्त्वाचं पद आहे. तर मित्रांनो, जे B A, B Com, B S C वगैरे झालेले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. या ठिकाणी मित्रांनो, जास्त काय कोणी अप्लाय करत नाही, त्यामुळं मित्रांनो आपलं जर बी ए बी कॉम झालेलं असेल तर आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, या पदभरतीमध्ये महत्त्वाचे पॉईंट कोणकोणते आहेत हे सर्व आपण बघ, याच्यासाठी ॲप्लिकेशन आपण कशा प्रकारे करायचे हे सगळं आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, जॉब अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, मिझोराम, मेघालय, मणिपूर, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश या सर्व भारतातील राज्यांमध्ये ही अप्रेंटिसची पदभरती जी आहे ती होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, सर्व ट्रेड्सच्या जागा दिलेल्या आहेत. कॅटेगरी वाईज ओपन कॅटेगरीसाठी किती आहेत, ई डब्ल्यू एससाठी किती आहेत, S C, S T, O B C, P W B D या कॅटेगरींसाठी किती जागा आहेत, कुठकुठे जागा आहेत, हे सगळं दि दिलेलं आहे. तर मित्रांनो, यांची जी पी डी एफ आहे या जागांची तपशील, सविस्तर तपशील जो आहे तो मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून आपण ते पी डी एफ डाउनलोड करून बघू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचं सांगायचं झालं तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली शैक्षणिक पात्रता जी आहे ती जनरल ओ बी सीसाठी पन्नास टक्के गुण दिलेले आहेत. तसेच S C, S T, P W D या कॅटेगरीच्यासाठी एकूणच पंचेचाळीस गुणांची अट देण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, ट्रेड अप्रेंटिससाठी आपण अप्लाय करत असाल तर आपल्याला दहावी उत्तीर्ण असायला हवा, तसेच I T I किंवा बारावी उत्तीर्ण असायला हवा. तसेच टेक्निशियन अप्रेंटिससाठी मित्रांनो इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असेल तर अप्लाय करू शकता आपण. तसेच पदवीधर अप्रेंटिससाठी B A, B Com, B S C, B B A यापैकी एखादी पदवी आपल्याकडे असेल तरीसुद्धा आपण अर्ज करू शकता. तसेच या पदभरतीमध्ये वयाची अट जी आहे ती तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आपलं वय जे आहे ते अठरा ते चोवीस वर्षे असायला हवे. तसेच एस सी, एस टी या कॅटेगरीसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आली आहे आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी सुद्धा तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारची फी नाही आहे, फीमध्ये पूर्णपणे सवलत आहे. तसेच ऑनलाईन अर्ज ते करण्याची शेवटची तारीख जी आहे ती पाच अर्ज करू शकता.
ते मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट अजून एक एक आहे, तो म्हणजे आपल्या महाराष्ट्रातसुद्धा खूप साऱ्या जागा आहेत. तर यामध्ये मित्रांनो, mechanical, electrical, instrument, civil, fitter या सर्व I T आयच्या ट्रेड्ससाठी, डाटा एंट्री वगैरे सर्व ट्रेड्सच्या यामध्ये अप्रेंटिसच्या रिक्त जागा आहेत. महाराष्ट्रासाठी सुद्धा खूप जागा आहेत. तसेच ग्रॅज्युएशनच्या मित्रांनो बघा, एकशे बारा नंबरचा कोड आहे, याच्यामध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठीच्या जागा दिल्या आहेत. तर यामध्ये मित्रांनो एकशे चोवीस जागा आहेत त्या टोटल आहेत आणि याच्यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी शेहेचाळीस जागा आहेत. तसेच ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या एकूण तीन जागा आहेत. तसेच एस टी कॅटेगरीच्या बघा ती तेरा जागा आहेत आणि एस टी कॅटेगरीच्या बारा जागा रिक्त आहेत. ओ बी सी कॅटेगरीसाठी सुद्धा एकूण चौतीस जागा रिक्त दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप साऱ्या जागा आहेत, तर आपण अर्ज करू शकता. तसेच याच्यामध्ये मित्रांनो, आपल्याला जर आपण ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी अर्ज करत असाल तर आपल्याला शैक्षणिक पात्रतेमध्ये बघा जेनरिक आपल्याला गणित वगैरे आलं पाहिजे, तसेच बुद्धिमत्ताचं आपल्याला जमलं पाहिजे आणि बेसिक इंग्लिशचं जे नॉलेज आहे ते आपल्याला असायला हवं. I T I उमेदवार जे आहेत ते I T I झालेले, त्यांच्यासाठी एन सी व्ही टी किंवा एस टी व्ही टीचं जे सर्टिफिकेट आहे ते आपल्याला असायला हवं, तर आपण अर्ज करू शकता. ते मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कागदपत्रे काय काय लागणार आहे, तर या ठिकाणी मित्रांनो आपलं दहावीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट असेल ते लागेल. तसेच आपलं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, तसेच पॅन कार्ड आणि बँकेचं अकाउंट असेल तर त्याचं पासबुक लागेल. तर मित्रांनो, या पदभरतीचे जे ऑनलाईन फॉर्म आहेत ते उद्यापासून चालू होणार आहेत. मित्रांनो, सकाळी दहा वाजल्यापासून ऑनलाईन भरायला सुरुवात होईल. तसेच पाच जानेवारीपर्यंत आपण संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज करू शकता ऑनलाईन पद्धतीने. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर जॉब अलर्ट्सच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.